रामकृष्ण हरी मंडळी, आज आहे निरा स्नान, संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचे निरा स्नान. हा वारीच्या टप्प्यावरचा खूप महत्वपूर्ण आणि सुंदर क्षण असतो. आज तो आपण विटनेस करणार आहोत. आज पालखी वाल्हेवरून निघून लोणंदला जाणार आहे, पण जाताना वाटेत लागतं ते नीरा गाव. इथून वाहते सुंदर नीरा नदी आणि या नदीच्या पाण्यानेच माऊलींच्या पादुकांना स्नान घातलं जातं, म्हणून याला निरा स्नान असं म्हणतात. हा सुंदर क्षण आपण आज अनुभवूयाच, पण व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी एक कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये लिहा जय हरी माऊली आणि या तुमच्या कमेंटने आम्हाला प्रेरणाच मिळणार आहे. तर चला पाहूया.
या वर्षी खूप छान पाऊस झालेला आहे, त्यामुळे दृश्य इतकं सुंदर आहे. नदी दुतर्फा वाहते आणि बरेच लोक स्नान करतायत. खूप छान वातावरण आहे. आदिशक्ती मुक्ताबाईंच्या पालखीचा सोहळा आपण हा पाहू शकता. मुक्ताबाईंची पालखी जात असतानाचे हे जे दृश्य आहे नीरा नदीवरून खूप मनमोहक आहे खरंच. खालून नदी वाहते आणि वरून मुक्ताबाईंची पालखीचं आगमन होत आहे नीरा नदीवर. खूप सुंदर. तर मंडळी, थोड्याच वेळात माऊलींच्या पालखीचं आगमन होणार आहे नीरेमध्ये. आपण पाहू शकतो एक सुंदर अशी रांगोळी रेखाटली जाते आणि सर्वांचे डोळे त्या पालखीच्या प्रतीक्षेसाठी आतुरलेले दिसत आहे. खूप सुंदर वातावरण आहे. आपणही पाहू शकता की आपल्याला घरी बसून एवढं सुंदर दर्शन आम्ही घडवतोय, तर एक लाईक करायला विसरू नका. आपण आता पालखी तळावर आहोत आणि समोर जे मंदिर तुम्ही पाहू शकता तिथे ऍक्च्युली निरा स्नान होणार आहे.
आता पालखी पालखी तळावरून निघून इथे नीरा नदीच्या काठावर येणार आहे आणि इथे नीरा स्नान होणार आहे. तर त्याची रांगोळी काढून स्वागतासाठी तयारी केली जाते.
आताच माऊलींच्या पालखीचं पालखी तळावर स्वागत झालेले आहे आणि तिथून पादुका इथे आणल्या जातील नीरा नदीच्या काठावर आणि इथे त्यांचं स्नानाचा सुंदर क्षण आपण अनुभवणार आहोत थोड्याच वेळात. त्यासाठी इथे जय्यत तयारी चालली आहे, रांगोळ्या काढल्या जात आहेत. तर आजचा हा अभूतपूर्व सोहळा तुम्हाला आवडला का? आवडला असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, वारीच्या वाटेवरच्या अशा कुठल्या गोष्टी अजून तुम्हाला ऐकायला आवडतील किंवा वारीबद्दल अजून कोणती माहिती जाणून घ्यायला आवडेल हेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटची वाट पाहतोय आणि जाण्याआधी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी माऊली.